राम राम मंडळी, आज बनवणार आहोत आपण चकली. महालक्ष्मीनिमित्त बनवणार आहोत फुलोरा महालक्ष्मीसाठी. बघू शकता पाणी गरम ठेवलेलं आहे तिकडे गॅसवर. इथं पीठ घेते मोपून, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जेवढ्या लागते तेवढ्या घेऊ शकता. मी 3 ग्लास घेतलेला आहे इथं. 3 ग्लास थोडं वरी टाकलेलं आहे. तांदळाचं पीठ आहे दळून आणलेलं. 1 चम्मच जिरं घेतलेलं आहे मी. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त पण टाकू शकता तुम्ही जिरं आणि ओवा. पाणी गरम झालेलं आहे तिकडे आपलं. ओवा पण टाकून घेतला 1 चम्मच. मीठ टाकून घ्यायचा चवीनुसार आपल्याला. थोडं थोडं गरम पाणी टाकून घेऊया आता मिक्स करून घेण्यासाठी. थोडं थोडं टाकून घ्या पाणी, जास्त पण टाकलं तर पातळ होऊन जाईल. आपल्याला घट्टच पाहिजे काटे शेवसाठी. आपण पिठाचा गोळा कसा करतो गव्हाच्या, तसा त्याच टाईपचा गोळा करून घ्यायचा आपल्याला सर्व मिक्स करून. साधी आणि सोपी पद्धत आहे बनवण्याची, कोणी पण बनवू शकता. नवीन, अगदी नवीन असेल तर पण बनवू शकता. तीळ टाकलेला आहे 1 वाटी मी, पांढरे तीळ आपले. गरम पाणी असल्यामुळे मी चम्मच वापरलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं, नंतर मिक्स करून घेऊन उंडा करून घ्यायचा. हे बघा असा झालेला आहे आपला उंडा. सोऱ्या घेतलेला आहे इथं. काटे शेवची चाळणी पण लावून घेतलेली आहे आपण. एक कॉटनचा कपडा आतरून घ्या, बनवून घ्या आता चकली. आपण एक एक चकली बनवून घेऊया आता. हे बघा अशा एकदम गोल आकाराच्या मस्त बनते चकल्या. तुम्ही पण बनवून बघा अशा टाईपचं. एकदम छान काटे पण आलेले आहेत बघा.
झालेल्या आहेत आपल्या चकल्या सगळ्या बनवून. आता तळून घेऊया आपण. लहान मोठ्या कशा पण बनवू शकता. तेल पण आपलं गरम व्हायला ठेवलेलं आहे. चुलीवर तळायचं आहे आपल्याला. तळून घेऊया आता एकदम लालसरपर्यंत तळून घ्यायचं. लालसर होऊ द्यायचं चांगलं चकलीला, म्हणजे आपली कच्ची राहणार नाही चकली. लोखंडी कढई वापरलेली आहे मी. का अशी लालसर होऊ द्यायची. आपली चकली एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. सर्व चकल्या अशा तळून घेऊया आपण ह्याच कलरमध्ये. महालक्ष्मीसाठी तयार आहे आपला फुलोरा. सर्व थोडं थोडं बनवून घ्यायचं आपल्याला, जसं जेवढं लागतं तेवढं. सोपी आणि साधी आणि सोपी पद्धत कशी वाटली लाईक कमेंट सबस्क्राईब करून सांगा. चकली कशी बनली.